मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 1800 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तो निधी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. कारण की या योजनेच्या एक कोणतंही अकाउंट असते त्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता येणार का याचंही विश्लेषण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या किंवा पांढऱ्या तिन्हीपैकी तिन्ही कलरपैकी कोणत्या एका बटनाला क्लिक करा, कारण की तीन कलरमध्ये बटन दिसत आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता राज्यातील चौथ्या हप्त्याकरिता 90 लाख शेतकरी पात्र आहेत आणि नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता 1800 कोटी रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच 15 जुलैपर्यंत करण्यात येणार असल्याची शक्यता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं की लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता होती आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता असे दोन्ही हप्ते एका दिवशी जमा केले होते आणि त्याच पद्धतीने आता चौथा आणि पाचवा हप्ता वितरित होऊ शकतो. कारण की विधानसभेची निवडणूक सध्या 1.5 महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि विधानसभेची निवडणुकीची आचारसंहिता लागणार असल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचं वितरण आणि पाचव्या हप्त्याचं वितरण त्याच्याबरोबरच केलं जाणार. कारण की मित्रांनो, आता निवडणूक होईल, नंतर सरकार स्थापन होईल, हे सर्व करण्याकरिता भरपूर वेळ लागेल आणि पाचवा हप्ता यायला शेतकऱ्यांना वेळ लागेल आणि शेतकऱ्यांची पैशाविना कोणती कामे थांबू नये यासाठी पाचव्या हप्त्यात सुद्धा वितरण होऊ शकतं. मित्रांनो, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकाच दिवशी म्हणजेच 4000 रुपये शेतकरी बांधवांना 15 जुलैपर्यंत येतील. त्याकरिता तुम्हाला तीन कामं करायचे आहेत. तुमचं PM किसानचं स्टेटस, एलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे, लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि eKYC तिन्ही जर यस असतील तर तुम्हाला हप्ता येईल, अन्यथा येणार नाही. याकरिता तुम्हाला तुमचं PM किसानचं स्टेटस चेक करायचं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्यासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.